मित्रांनो, मी ऋषी आडक कोकण तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, फायनली आता आज सुट्टी आहे, आज पण शुक्रवार असल्यामुळे. मित्रांनो, अन्वेषला झोपायला पाहिजे होता आणि झोपायला बांधलेला आहे. आणि ही जे तुम्ही पाटी साफसफाई जी बघता ही सगळी बायकोची कमाल आहे, कारण घरातलं करून ती सगळं, कारण मला वेळ नसतो, कामात असतो. हे सगळं तिने केलेलं आहे. तिने म्हणजे तिसऱ्यांदा आम्ही गवत काढलेलं आहे. हे जे गवत तिसऱ्यांदा, पहिलं मशीनने, मशीनच्या नंतर आम्ही, मी आणि साडू आले होते, तर आम्ही दोघांनी मिळून हे काढलं होतं. त्याच्यानंतर परत द दव पडला, तो दव म्हणजे थंडी वगैरे एवढी पडली होती तेव्हा की तो पूर्ण वाढलं गवत, मुद्यापासून काढलं. आणि ही बायकोने आता मुद्द्यापासून सगळी राजली, खूप इथे लाजली होती इकडे खूप, आणि एकदम स्वच्छ चकाटक सगळे काजू केलेले आहेत. थोडीफार आम्ही पण मदत केलेली आहे थोडीशी थोडीशी. आणि मस्त चकाचक. आता हे जो पाला पाचोळा आहे तो काम सगळं आता माझ्याकडे आहे. आता सुरुवात करायची आहे. याच्या माती पण टाकायची, जी खत तयार झालेलं आहे गेल्या वर्षी सगळं गवत काढलेलं आहे ते खत टाकायचं आहे. आणि सायकल घेऊन आला आहे, इकडे रिंगण वगैरे काढलं आहे. मी आलोय लग्न घरात, म्हणजे मुलाच्या घरी आलोय. इकडे तुम्ही बघता काही लोक निघायच्या तयारीत आहेत. आणि आता आम्ही आलो हरण्यामध्ये, तिथे आता अन्वेषला कट्टा घ्यायचा आहे, भेट नाही आहे, त्यामुळे तिथे दापोली फिरून आम्ही हरण्यात शेवटी आलो. तर मित्रांनो, फायनल तुम्ही कोकणात आले की खालूबाजा दापोली साईडला आहेच, काय विषय येत नाही मित्रांनो. तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये माझ्या बघता. आणि हा मंडणगडचे खालूबाजावाले आहेत. आणि हे हे पण इथे स्थानिक आहे, तिकडचे हरण्यातले आहेत बहुतेक. आणि बघा, ही अशी कोकणी पद्धती वरात वगैरे मुलाची आता निघाली आहे म- मंडपामध्ये, लग्न मंडपात. ही जी मजा आहे ना मित्रांनो, ही अशी तुम्हाला कुठे हॉलमध्ये वगैरे बघायला नाही. हे जे लग्न आहे ना कोकणामध्ये जे लागतं मुलीच्या मंडपामध्ये, ते लग्न एक नंबर मित्रांनो. मला खूप आवडतं हे असं लग्न बघायला, ते जेवण वगैरे सगळं मस्त. तुम्हालाही आवडेल, नक्की एकदा बघा. तर आता बघा इथं गर्दी आहे खूप, मोठं मंडप वगैरे खूप छान केलंय त्यांनी, म्हणजे हॉलमध्ये जसं मंडप वगैरे असतो त्या पद्धतीने मंडप वगैरे केलाय. खूप गर्दी आहे लग्नाला बघा. आणि आता मंगलाष्टक व्हायला सुरुवात झाली.
सुवरदो ओझरो ग्रामो स्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषिभिः स्तूयमानस्य तत्ते भवतु मङ्गलं सावधान. तदेव लग्नो स्वयं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहं स्मरामि सावधान. अत्यासन्न सावधान. अतिसुलग्न सावधान. अतिसुमुहूर्त सावधान.
तर मित्रांनो, ते खालूबाजाची जे जुगलबंदी लागली आहे, या इकडचे हरण्यासाचे खालूबाजा आणि इकडे मंडणगडसाचे खालूबाजा, हे दोघांची जुगलबंदी जागण्यासाठी सगळे जो पब्लिक आहे जेवायला सुद्धा गेला नाही, तो खालूबाजाची जुगलबंदी बघण्यासाठी सगळे थांबले आहेत. आणि हे जे लोक ते वेगवेगळ्या पद्धतीने आपलं आपलं ही अंगणामध्ये जेवणाची परंपरा आहे कोकणामध्ये, ही एक नंबर मित्रांनो. तुम्ही अनुभवला असाल तर नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आम्ही जरा म्हणालो जरा समुद्रावर पण जाऊया. अनिश हट्ट करायला लागला की पप्पा चला चला जरा समुद्रावर जाऊ. म्हणून आम्ही समुद्रावर जरा आलेलो आहे शार्दूलच्या. मस्त समुद्र हॉटेल आहे.
बॉटल वाहते. आणि माझ्याकडे येतो.
तुझ्याकडे येतोय. आपल्या पाण्यात जायचं नाही जास्त, आणि तिथूनच आपल्याला कामाला पण जायचं आहे. बॉल तो बॉल घे, बॉल घे. आणि बॉल भेटला आम्हाला. घे बॉल, चांगला आहे.
बरोबर.
बॉल घे, घे बॉल घे, चांगला आहे. पाण्यात पाण्यात धुतो आहे चांगला, मी सांगतो ना. पाण्यात धु, पाण्यात दाखव तुला.
तर मित्रांनो, एंट्री मारताच आम्हाला चांगला बॉल भेटला आहे. हा बघा, कोणी ते पर्यटकांनीच ठेवलेला आहे, तो विसरला असेल किंवा, आणि त्याच्याने आम्ही खेळायला सुरुवात केली. अन्वेष खूप खुश झाला, कारण भरपूर दिवसांनी आम्ही समुद्रावर आलो आहे. कारण चार पाच महिन्याचा गॅप पडला आहे आणि लग्न तिथेच आमचं होतं, लग्नाचं तिकडे गेलो होतो समुद्र ठिकाण त्या साईडला. हां, तर जवळ असल्यामुळे चला मग जरा आता वेळ आहे थोडं काहीतरी आपण थांबूया म्हणून आम्ही थांबलो समुद्र. आणि खूप जरा मी पण मजा केली, भरपूर दिवसांनी बॉल हातात घेतला आणि आम्ही असं उडवाउडवी खेळत होतो. मला माझं बालपण आठवलं. मी एवढा काय मित्रांनो खेळत नाही क्रिकेटमध्ये, काय एवढा काय तरबेज नाही आपण, पण बरं वाटतं असं कधीतरी कॅच वगैरे घ्यायला असं. चला मित्रांनो, आता आपण निघूया. आणि मम्मा गेले गाडीजवळ. चला मम्मा मध्ये चला चला लवकर घरी, घरी कामाला माणसं सुद्धा आहेत, त्यामुळे जास्त थांबायचं नाही.
मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, कारण कोकणातली जी परंपरा आहे, कोकणातले जेवण वगैरे अंगणात बसून वगैरे, आणि कोकणात जे लग्न लागतं म्हणजे आमच्या इकडे स्टेज वगैरे काय नाही. आता आपण हॉलमध्ये म्हटलं तर स्टेज असो, तिथे लग्न चार माणसं वरती असं, बाकी सगळी माणसं खाली असं असं नाही. काय खुर्चीत बसतोय कोण कुठं असं नाही, सगळं उभ्याने लग्न लागतं. म्हणजे कोण खुर्चीत वगैरे बसत नाही, काय नाही. आणि तुम्ही तुम्ही बघितला असाल हा व्हिडिओ तर नक्की तुम्हाला चॅनलला आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि असेच चांगले चांगले कोकणाविषयी तुम्हाला लवकर लवकर व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तोपर्यंत टाटा मित्रांनो.